अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना आली सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी उद्यापासून सलग चार दिवस सुट्ट्या. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. सलग चार दिवस सुट्ट्या आल्याने बँक कर्मचारी, विद्यार्थी आणि शासकीय कर्मचाऱ्यांचा गणेश विसर्जनाचा आनंद द्विगुणित होणार आहे. शनिवारी चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर रविवार आणि सोमवारी सोळा सप्टेंबरलाही सलग तीन दिवस शासकीय सुट्ट्या, तर मंगळवारी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन असल्याने सुट्टी आहे. त्यामुळे चौथ्या दिवशीही सुट्टीसाठी कर्मचाऱ्यांनी अर्ज यांनी अर्ज दिला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना शनिवारपासून सलग तीन दिवस सुट्ट्या, तर चौथ्या दिवशी गणेश विसर्जन असल्याने सुट्टीच्या काळात शासकीय कर्मचारी गावी जाण्याच्या तयारीत आहेत. शनिवारी म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी नियमाप्रमाणे शासकीय सुट्टी, तर रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी साप्ताहिक सुट्टी आहे. तर सोमवारी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद असल्याने सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सार्वजनिक सुट्टी देण्यात आलेली आहे. तर मंगळवारी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी पारंपरिक गणेश उत्सवाच्या शेवटचा अकरावा दिवस असल्याने या दिवशीही गणेश विसर्जन करण्यात येणार आहे. गणरायाच्या प्रतिष्ठापनेनंतर चार दिवस गौरी गणपती असल्याने गणेश देखावे बघण्यासाठी अपेक्षित गर्दी होत नसल्याने दिसून आले होते. तर गौरी गणपतीचा सण आटोपल्यानंतर गृहिणी काहीशा निवांत झाल्या असून गणेश देखाव्यांचा आनंद घेण्यासाठी दररोज सायंकाळी सहकुटुंब बाहेर पडत आहे. यामुळे सायंकाळच्या वेळेला शहर परिसरात गर्दी वाढली आहे. शेवटचे चार दिवसही रात्री बारापर्यंत गणेश देखावे बघण्यास प्रशासनाने परवानगी दिल्याने गणेश दर्शनाचा आनंद द्विगुणित होणार आहे.